Akocchīmaṃ avadhīmaṃ ajiniṃ maṃ ahāsi me, ye ca taṃ upanayyanti veraṃ tesa na sammati. मला शिवीगाळ केली, मला मारले, मला जिंकले, मला लुटले अशी जे मनात गाठ बांधून ठेवतात त्यांचे वैर शमत नाही. Akocchīmaṃ avadhīmaṃ ajiniṃ maṃ ahāsi me, ye taṃ naṃ upanayyanti veraṃ tesūpasammati. मला शिवीगाळ केली, मला मारले, मला जिंकले, मला लुटले अशी जे मनात गाठ बांधून ठेवत नाहीत त्यांचे वैर शमते. बुद्धाशी असलेल्या चुलतपणाच्या नात्याने तिस्स गर्वाने फुगून गेले होते आणि त्यामुळेच ते वयाने ज्येष्ठ असणाऱ्या भिक्षूंचाही मान ठेवीत नसत. जेव्हा त्या भिक्षूंनी तिस्स यांच्या गैरवागणुकीबद्दल नापसंती व्यक्त केली, तेव्हा तिस्स यांना त्यांचा राग आला आणि त्यांनी त्यासंबंधी तक्रार केली. सर्व परिस्थिती लक्षात आल्यावर बुद्धाने तिस्स यांना ज्येष्ठ भिक्षूंची माफी मागण्यास सांगितले, पण तिस्स यांच्या आडमुठेपणा चालूच राहिला. त्या अनुषंगाने बुद्धाने एक कथा सांगितली. त्यात तिस्स यांनी आपल्या एका पूर्वजन्मात तसे केल्याचे सांगितले. नंतर मात्र तिस्स यांना ज्येष्ठ भिक्षूंची क्षमा मागणे भाग पडले.